एकीकडे संदीप क्षीरसागर यांनी ही मागणी केलेली असतानाच दुसरीकडे beed जिल्ह्यातील भाजपा आमदार suresh dhas यांनी भाजपला घरचा आहेर दिलाय. beed जिल्ह्यामध्ये भीषण दडपशाही होत असल्याचं विधान त्यांनी केलं. NDTV मराठीनं परळी इथे जाऊन तिथे लोकांच्या वेदना जाणून घ्याव्या अशी मागणी केलेली आहे. त्यांनी आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्यासोबत बोलताना हे विधान केलेलं आहे, पाहुयात.
सोबत suresh dhas आहेत, त्यांच्याशी बोलूया. अ, अण्णा, आम्हाला सांगा की ज्या पद्धतीनं santosh deshmukh प्रकरण झालेलं आहे, आपण आज अजितदादांची भेट घेतलेली आहे, अजितदादांना काय सांगितलं, आपण काय चर्चा झाली या विषयावर आणि आज एस I टी बद्दल काय होईल?
या विष या विषयाची संपूर्ण माहिती त्यांना ऑलरेडी आहे. ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मी एक साधा आमदार आहे, तर त्यांच्याकडं या घटनेची संपूर्ण माहिती आहे. दुसरं, मी एक पीक विमा आमच्या जिल्ह्याला दोन हजार तेवीसचा मिळालेला नाही, दोन हजार वीसचे सुद्धा आमच्या काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, तो का मिळालेला नाही? आणि एक सात हजार हेक्टरचा पीक विम्याचा घोटाळा माझ्या हाती लागलाय, त्या घोटाळ्याची एक प्रत मी आता त्यांना दिलेली आहे. आणि तो हा santosh deshmukh प्रकरणाबद्दल एस आय टी आज स्थापन होईल या प्रयत्न माझा आहे, परंतु शेवटी सरकारी हे प्रक्रिया आहेत, त्याला जर एल अँड जे डी कडे जायची वेळ आली तर कदाचित एखाद दुसरा दिवस वाढू शकतो.
santosh deshmukh प्रकरणाबद्दल, या प्रकरणामध्ये आका आणि आकाचा आका हा शब्दप्रयोग वारंवार होतो आहे, काय सांगेल?
वारंवार जबाबदारीनं शब्द वापरतो, मी अजून कोणाचं नाव घेतलेलं नाही. त्यांची आका आणि आकाचे आका यांची काय इन्व्हॉल्वमेंट आहे ती समोर मी नाव जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन होत नाही तोपर्यंत नाव घेणार नाही.
पण नाव कधी घेणार आपण?
इन्व्हेस्टिगेशन आता लवकर होईल. एस आय टी स्थापन झाली की त्याचे सगळे कॉल डिटेल्स वगैरे चेक केले आणि मागील एक वर्षाचे कॉल डिटेल्स तपासले पाहिजेत. या लोकांचं कोणाकोणाबरोबर बोलणं झालेलं आहे. हे अतिशय गुंडाळ प्रवृत्तीचे लोक आहेत, गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. यांनी हे एकटं संतोष देशमुखाचंच प्रकरण नाही केलं, त्या परिसरात जा, माझं असं मत आहे. तुमचा कोणता टी व्ही आहे? N D T V. N D T व्हीला माझी विनंती आहे की तुम्ही त्या परिसरामध्ये जा, दहा गावात जाऊन चौकशी करा, किती लोकांचे यांनी हातपाय मोडलेत, किती लोक जायबंदी केलेत, किती मुलीबाळींच्या वरती वक्रदृष्टी केलेली आहे, हे जरा जाऊन तपासा, म्हणजे मग कळल की हे किती भीषण प्रकार या लोकांनी केलेले आहेत. santosh deshmukh तर हे शेवटचं टोक झालं, पण त्याच्या अगोदर सुद्धा अनेक गुन्हे या लोकांनी केलेले आहेत.
सुरेश अण्णा, तर कुठेतरी beed जिल्ह्यामध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या फक्त अलीकडच्या घटना आहेत, पण यापूर्वी खूप काही घडलेलं आहे आणि यावरती माध्यमांनी चौकशी करायला पाहिजे अशी मागणी suresh dhas यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.